आणि दुसरी भीती जी मराठी लोकांना आहे, आजच राज्याचे मुख्यमंत्री मुंबई शहर असं म्हणत नाहीत, एम एम आर प्रांत असं साधारणपणे सत्तेतले सगळे लोक बोलतात. बाबासाहेब एकोणीसशे पंचावन्न साली असं म्हणले होते, मुंबई का महाराष्ट्राची आहे? कारण मुंबईला सगळी संसाधनं महाराष्ट्र पुरवतो. मुंबईचं महाराष्ट्राशी सेंद्रिय नातं आहे. हे सेंद्रिय नातं संपवून मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर आणि रायगड या पाच जिल्ह्यांचा साडेतीन पावणे चार कोटी लोकसंख्येचा, ज्याच्यात उत्तर भारतीयांची जास्त संख्या आहे आणि गुजर मारवाड्यांचं भांडवल आहे आणि जिथे मराठी माणूस हा परिघावर गेलेला आहे, अशा प्रकारचं नवं एम एम आरचं राज्य तयार होऊन या राज्याचे तुकडे पडण्याची भीती या हिंदी सक्तीच्या पोटातनं आम्हाला दिसते. आणि म्हणून हा फक्त एका भाषेच्या सक्तीचा नाही, हा भाषेचा सांस्कृतिक हत्यार म्हणून वापर करण्याच्या सत्तेतल्या पाशवी बहुमतातल्या लोकांच्या भूमिकेचा भाग आहे.